नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आपण सर्वजण भक्ती भावाने साजरा करत असतो. भगवान श्रीकृष्णाची जयंती श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा जन्माष्टमी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यात वद्य अष्टमी या तिथीला जन्माष्टमी साजरी केली जाते. यावेळी जन्माष्टमीचा हा पवित्र सण सव्वीस ऑगस्ट रोजी येत आहे. यावेळी योगायोग असा आहे की जन्माष्टमी अष्टमी तिथी एकाच दिवशी असल्याने सर्व संत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा करू शकतील. सोमवारी सव्वीस तारखेला पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होते व दोन वाजून वीस मिनिटांनी अष्टमी तिथी समाप्त होईल. जन्माष्टमीच्या दिवशी रोहिणी नक्षत्र दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल. चला तर जाणून घेऊया श्रीकृष्णाची पूजा कशी करावी व कोणते उपाय केल्याने आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळेल. जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता काकडीसह श्रीकृष्णाच्या बाल रूपाचा जन्म करावा. काकडीला देवकी मातेच्या गर्भाचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्णाच्या जन्मानंतर शंखात दूध ओतून त्याने बाळ कृष्णाचा अभिषेक करावा. यामुळे देव अत्यंत प्रसन्न होतात. तसेच तुम्ही दूध, घी, तूप, मध आणि गंगाजल यातून तयार केलेल्या पंचामृतानेही अभिषेक करू शकता. अभिषेक केल्यानंतर कान्हाला सुंदर कपडे घाला, मुकुट घाला आणि त्याला सुसज्ज केलेल्या झुल्यामध्ये बसवा. जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळी फळे, पिवळी फुले, पिवळी मिठाई, लाडू गोपाळांना अर्पण करावी. देवाला पिवळे चंदन लावा, पिवळे कपडे घालावे. पारिजात किंवा शेफालीची फुले तसेच तुळशीच्या मंजिरा किंवा तुळशीच्या पानांचा हार देवाला नक्की अर्पण करा. कान्हासाठी छोटी बासरी आणि मोराची पिसे पूजेच्या वेळी देवाला अर्पण करावीत. त्यानंतर कान्हाला लोणी आणि साखरेचे नैवेद्य दाखवावा. त्यामध्ये तुळशीचे पान आवर्जून टाकावे, कारण तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य पूर्ण मानला जात नाही. त्या दिवशी तुम्ही गायवासराची मूर्ती घरी आणा आणि पूजास्थळी ठेवून त्यांची पूजा करा. जर घराच्या आसपास कुठे गाय असेल तर गायीची सेवा नक्की करा. तिला चारा खायला द्या किंवा भाकरी बनवून खाऊ घाला. श्री कृष्ण एक ग्वाला होता, म्हणून गायीची पूजा करणाऱ्यांवर भगवान खूप प्रसन्न होतात. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णांच्या चरणी लोणी व साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभेल, तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील.
जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करावी. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे, यामुळे संकटातून मुक्ती मिळेल. क्ली कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. अडकलेली कामे व विवाह लवकर होण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी क्ली कृष्णाय वासुदेवाय हरी परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नम क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाहयोग्य स्थळ येणं लवकर सुरू होतात. जन्माष्टमीला कान्हाचा केशरमिश्रित दुधाचा अभिषेक करा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. माहिती आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.